काय आहे साहेब?
काय नाही रे, आलतो आता त्या कुस्त्याच्या मैदानात बघायला, वाईट वाटायला लागले. आता ही आज पण बघितली परिस्थिती. शाहू महाराजांनी आपले दैवत, हां, माझ्या कोल्हापूर जिल्ह्याचं रा- जगात कसं नाव होईल म्हणून सुंदर आहे, काही काही गोष्टी केलेल्या होत्या. त्या ते कुस्त्याचं मैदान आहे, आज पर्यटन लोक येतात, एवढं वाईट वाटतंय. आता ते भिताड पडले, चार वर्ष बोंबलत पडले. आज आता हे कुस्त्याचं मैदान बघा, काय परिस्थिती आहे. हां, काय मग का वाईट वाटणार नाही तुला सांगतो. आणि याच्याकडे बघायला कोण तयार नाही. आमदार, खासदार, पालकमंत्री, आज नगरसेवक नाहीत. प्रशासनाला अंकुश पाहिजे का नाही? प्रशासनाला वेळ नाही. प्रशासन म्हणतो ह्या मिटिंगला गेलो काय, मग कसल्या मिटिंगा घेतात त्या कलेक्टर ऑफिस आणि पालकमंत्री, आमदार, खासदार, आणि कसला विकास करताय तुम्ही? ज्या गोष्टी तुम्हाला ज्या राजाने जे आपलं दैवत आहे त्याने एवढं सुंदर कोल्हापूर करायसाठी स्वतःच्या इस्टेटिव्ह कर्ज काढून एवढं केलं, ते तुम्हाला टिकवाय ना. आपले शाहू महाराज पण आता खासदार आहे, वास्तविक बघायला पाहिजे ह्या गोष्टी.
बरोबर आहे.
हा, वाईट वाटते का नाही सांग ना. अरे दर पाडव्याला पहिला इथं पुस्त्यात आखाडा, माझे काही वैरत्व नाहीत आमचे, आमचं महाराज आमचं दैवत, पण जिथं चुकीचं आहे तिथं चुकीचं, बरोबर आहे तिथं. पंचवीस वर्ष आज सत्ता प्रत्येकाकडे आहे. मी राजकारणी नाही, मी खेळाडू आहे तुला सांगतो, तरी पण नगरसेवक म्हणून दोन हजारला या पंचवीस वर्षात अं, राष्ट्रवादीची सत्ता, काँग्रेसची सत्ता, शिवसेनेची सत्ता, भाजपची आहेतच की, राज्यात मंत्री मंत्री आहेत, याला का तुम्हाला दिसत नाही हो? आता मुश्रीफ साहेबांनी आज कागलमध्ये केलं, आनंद वाटला कुस्त्याचं मैदान. का हो तुम्हाला माझं दिसलं नाही? तुम्हाला पालकमंत्री म्हणतायचा, राज्याचा मंत्री म्हणतायचा, आंबेडकर साहेब तुम्हाला पण हा तुमचं गाव कसं तुम्ही सुंदर केला, तुमचा भाग कसा सुंदर केला, बंटी पाटील महाडिक साहेब असू द्यात, आमचे आमदार असू दे साहेब, का बघत नाही का हो?
बरोबर आहे.
हे वाईट वाटत नाही? आज कुस्त्याचं मैदान आहे, बाहेरचे पर्यटन लोक आता आलते, नावं ठेवत गेली. ज्या महाराजांना काय मग त्या महाराजांचं नावं तुम्ही घ्यायचा अधिकार नाही, लक्षात ठेवा. शाहू महाराजांचा नाव घेताय आणि चाललंय तुमचं ते ते- तिसरं त्यांच्या नावावर काय चाललंय हे? म्हणजे हे दिसायला वाईट वाटायला लागले.
बरोबर आहे की.
प्रशासन पण प्रशासनानं पण वास्तविक कटिंग कटिंग महापालिकेचं प्रत्येक टायमाला माणसं नाहीत, माणसं नाहीत, मग इकून तर टाका सगळं. म्हणून मी पर परवा म्हटले, जर हे तुम्हाला कारण सगळं खाजगीकरण आणि सगळंच बाद करायचं असेल तर महापालिका तर कशाला पाहिजे? कुलूपवाला विशेष कट करा ना. तर ह्या आयुक्त उपायुक्त सिटीने कशाला ही तर पाहिजे? काय गरजेचं आहे नुसते मिटिंग आणि रुबाब मारायसाठी?
बरोबर आहे.
हां, वाईट वाटायला लागले. म्हणजे काय आहे प्रत्येक आता काल रंकाळं बघितलं, आज हे म्हणजे काय म्हणजे काय काय सुंदर कोल्हापूर होतं, बाद कोल्हापूर. यातनं जनतेनं बोध घेतला पाहिजे, जनतेनं सुधारलं पाहिजे. नुसतंच आपण ओरडून उपयोग नाही, ह्यासाठी आवाज उठवला पाहिजे, नाहीतर काही उपयोग नाही.
बरोबर आहे की.
अशीच वापरान टाका, आपल्या क- कोल्हापूरचा वापरान टाका करायला लागल्यात. खरोखर ज्याला आदर प्रेम आहे माझ्या शहराबद्दल, माझ्या जिल्ह्याबद्दल, अशा लोकांच्या अशा पक्षाच्या मागे राहावा म्हणतो. बोटवर करायला जाऊ नका तिथे. आणि प्रशासनाला अंकुश करायसाठी आज आम्ही नगरसेवक नाही म्हणून हा प्रॉब्लेम. ह्यात आमदार खासदारांचे त्यांच्या कशा मिटिंगा, पालक प्रत्येक टायमाला अधिकाऱ्यांच्या मिटिंगला इकडे गेलो तिकडे गेलो, कलेक्टरने बोललेले, हिनी बोललेले, मग कसल्या मिटिंगा घेता त्या? हां, नुसतंच काय प- तोंडाला पावडर लावल्यासाठी हे बोलायचं वाईट झालं.
बरोबर आहे.
बोलणार भेटतो का कोणाची नावं घ्यायला? मला पण कळते की आम्ही पण पदं आली पदं गेली बघितल्यात, असला रुबाब मारला नाही, जनतेची सेवा केल्या, नावं घेताय जनता, जनतानं सुधरा, अजून वेळ गेला नाही. तुमच्या नावावर चाललं यांचं सगळं, यांना दाखवून द्या आपली जनता काय ताकद आहे हे आहे. मग कोण पण असून दे, असं माझं स्पष्ट मत आहे.
बरोबर आहे.